नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, आज वीस मे दोन हजार चोवीस रोजी पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती अकरा हजार चारशे त्र्याण्णव क्विंटल. कमीत कमी रेट हा सातशे रुपयापासून जास्तीत जास्त दोन हजार रुपये आणि सर्वसाधारण पंधराशे रुपयापर्यंत उन्हाळी कांदा हा गुलटेकडी मार्केटमध्ये विकला गेला आहे. मित्रांनो, एक साईज मोठा असलेला कांदा सतराशे ते अठराशे रुपयाच्या रेंजमध्ये होता. त्याचबरोबर मित्रांनो, टोटल सरासरी मार्केटचा जर आपण विचार केला तर चौदाशे ते पंधराशे रुपयाच्या रेंजमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, लहान जो गोल्टा असतो त्या गोल्टाला बाराशे ते तेराशे रुपयापर्यंत रेट मिळालेला आहे. सर्वसाधारण जी गोल्टी असते ती गोल्टीला सातशे ते नऊशे रुपयापर्यंत पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव हा मिळालेला आहे. मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.